समजली बेरीज? हां, काय लिहिले फळ्यावर?
चार चार आणि चार.
चार आणि चार, चार अधिक हां, ह्याला अधिक म्हणायचं.
चार.
हां, चार अधिक चार कसं करणार, करून दाखव.
चार. एक दोन तीन चार किती एवढंच आहे. एक
छान. मग आता काय करायचं?
मोजायचे.
मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
किती झाले?
आठ.
कुठे लिहायचे आठ? शाबास, छान. आता बोटांकड बोटांचं दाखवलं होतं ना मी, हाताची बोटं काढून दाखव कशी काढायची. वरी किती येतं?
चार.
मग किती बोटं काढणार?
चार आणि चार.
हां, मोज सगळे आता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
किती झाले?
आठ.
कुठे तर आठ लिहिलेस का तू? हां, मग कळालं. रेषाने मोजलं तरी पण किती आले?
आठ. आठ.
आणि हाताने मोजलं तर आठच आले.
आठ.
आता ह्या वस्तूंनी मोजून दाखवतो का मला? दाखव.
एक दोन तीन चार.
चार आधी ठेवावं लागेल ना, आधी इथं चार ठेवावं लागेल आणि इकडे किती?
चार.
चार आहे की नाही? आता दोन्ही मिळून बघ किती झाले. मोजू ना, मोज ना आधी.
आठ. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हां, किती झाले?
आठ.
टाळ्या वाजवा ह्याच्यासाठी.